नमस्कार, मी अमृता. कसे आहात तुम्ही सगळे? म्हटलं आता मज्जा मस्ती झाली जरा रविवारच्या व्लॉगमध्ये खूपच मजा मस्ती झाली. तर खूप एन्जॉय केला. I hope तुम्ही पण एन्जॉय केला असेल. पण म्हटलं आता श्रावण सोमवार आहे, तर मी काय सेवा करते ते तुमच्यासोबत शेअर करूया. मी काय म्हणजे असं जास्त भक्ती वगैरे, भक्ती म्हणजे भक्ती तशी असतेच, प्रत्येकाच्या मनात असते, पण जास्त काय सेवा वगैरे माझ्याकडून होत नाहीत. पण जेवढी पण होते ती मी मनापासून करते. तर माझ्याकडे ही पितळेची एक पिंड आहे. तर त्या पिंडीला मी छान अभिषेक वगैरे घातला. सकाळीच शरणव गेला शाळेला. त्याच्यानंतर मग मी माझी सगळी कामं आवरली, आंघोळ वगैरे केली आणि मग देवपूजेला घेतलं. देवपूजा वगैरे करून झाली. नंतर मग मी असा अभिषेक घातला. मृत्युंजय मंत्र म्हणत मी हा अभिषेक घातला. आणि त्याच्यानंतर मग अभिषेक घातल्यानंतर काय असेल ती म्हणजे आपलं पूजा वगैरे केली, सेवा केली थोडीशी. आणि मग मला जशी होते तशी मी करते, सकाळी थोडी, दुपारी थोडी किंवा मग संध्याकाळी असं. तर श्रावण महिना आहे, सोमवार आहे, तर मग मी छान शंकराची आरती वगैरे बोलते, मला जी आवडते ती, अभिषेक घालते. आणि ह्या सोमवारी काय शिवामूठ तीळ होतं, तर तीळ व्हायचं होतं, ते सगळं केलं. खूप छान वाटलं. मी शिवस्तुती पण बोलते, कधी वेळ मिळेल तेव्हा, मी सांगितलं तसं तुम्हाला. तर सगळं मग ही सेवा म्हणजे हीच सेवा असते माझी. तर आता तुम्ही बघू शकताय, मस्त मी स्लो मोशन व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला आहे आणि छान आला आहे, मस्त वाटतंय. तर मिस्टर घरी होते, मग म्हटलं आज सोमवार पण आहे, तर मग मंदिरात वगैरे जाऊया. तर आमच्या इथून जवळच एक आहे मंदिर, पण तिथे न जाता आम्ही टेकडीवरती गेलेलो. टेकडीवर एक खूप छान सुंदर असं मंदिर आहे. तिथे 12 ज्योतिर्लिंग स्थापित केलेले आहेत. असे तर आपल्याला होणार नाही म्हटलं. मिस्टरांचं चालू आहे, 12 ज्योतिर्लिंग ते करतायत. त्यातले थोडेच काहीतरी राहिलेत, बाकीचे त्यांचे झालेत. पण म्हटलं मग आपण इथे दर्शन घेऊया, तेवढंच मनाचं समाधान. खूप छान आहे तिकडे पण, शांत वातावरण. पण आम्ही गेलेलो तर थोडी गर्दी होती, त्यातूनच मी मिळतील तसे फोटो आणि थोडे व्हिडिओ वगैरे काढून घेतले तुमच्यासाठी व्लॉग बनवण्यासाठी. तर आणि तिथूनच आम्ही थिएटर पण बघायला गेलेलो. बदलापूरमध्येच एक थिएटर ओपन झालं आहे, तर ते आम्हाला बघायचं होतं की ते खरं आहे की खोटं आहे काय, ते आम्ही बघायला गेलेलो. तर अशी मी पूजा वगैरे केली. शिवलीला अमृतचा 11वा अध्याय फक्त मी वाचते. आणि ही पूजा बघा, मी हा माझा देवार आहे आणि इथेच खाली मी संकष्टी असली तर गणपतीची मूर्ती किंवा मग आता श्रावण सोमवार आहे, असं मग मी तिथे सेपरेट अशी मूर्ती वगैरे मांडून तिची पूजा वगैरे करते आणि दिवाबत्ती वगैरे लावते मग तिकडे सेपरेट. असं मला खूप छान वाटतं. आणि सकाळी सकाळी देवपूजा किंवा हे असं देवाचं सगळं सकाळी सकाळी करण्यात खूप छान वाटतं. दिवस पूर्ण प्रसन्नतेत जातो.
तर छान वाटतं, मस्त वाटलं मला पण. आणि हां, स्वामींची पण सेवा मी करते जेवढी माझ्याकडून होईल तेवढी. तर श्रीयू गेल्यानंतर मी माझे अध्याय वाचून घेतले. म्हणजे थोडी थोडी सेवा मी करते, एकसारखं बसून पण मला असं कंटिन्यू नाही जमत, तर मला जमेल तशी मी करते. तर तिथून मग आम्ही माझी सेवा थोडीशी करून घेतली. श्रीयूला थोडा वेळ झाला जायला, मग हे घरी आले आणि घरी आल्यानंतर मग आम्ही निघालो टेकडीवरती मंदिरात जायला. तर इथून आम्ही इथे म्हणजे बदलापूरमध्ये भरपूर आहेत तसे शिवमंदिर, पण मग म्हटलं की जवळच्या जवळ जाण्यापेक्षा हे घरी आहेत तर मग गाडीवरून आपण तिकडे टेकडीवरती 12 ज्योतिर्लिंग आहे, तुम्ही बघू शकता. इथे पण एक मंदिर गेलं आणि आमच्या घराच्या इथे पाठी पण गावात एक मंदिर आहे. खूप छान आहेत ती पण मंदिरं. पण म्हटलं आता हे आहेत तर मग इथे टेकडीवर जाऊया. तर खूप छान आहे इथे, मस्त हिरवळ दोन्ही बाजूला तुम्ही बघू शकताय. खूप छान वाटलं मला तर. आणि तिथे मोठं म्हणजे असं मोठ्या आवाजात भजन वगैरे पण लावलेले, भरपूर लोक होते तिथे, एवढी गर्दी नव्हती पण होते लोक. तर इथे मंदिरात शिवलिंग पण आहे खाली आणि महादेवांची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. इथे मूर्ती दिसते, इथे दिवे वगैरे लावलेत, ही मूर्ती आहे. आणि हे 12 ज्योतिर्लिंग आहेत, सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकाल, अमलेश्वर, वैजनाथ, भीमाशंकर, रामेश्वर, नागेश, त्र्यंबकेश्वर आणि विश्वेश्वर. हे 12 ज्योतिर्लिंगांच्या 12 पिंडी आहेत आणि ह्या पिंडी लिंग किंवा पिंड म्हणतात ह्याला. तर ह्या 12च्या 12 वेगवेगळ्या आहेत, ते मी ऑब्झर्व केलं त्या दिवशी बघितलं तर. मागे आम्ही एकदा गेलेलो पण मी एवढं व्यवस्थित बघितलं नव्हतं, पण हे फोटो काढत होते तोवर मी बघत होती आणि प्रत्येक पिंडीला मी पाया पडत होती. तर प्रत्येक लिंग कोणतं छोटं आहे कोणतं मोठं आहे. एक तर आहे त्र्यंबकेश्वर I think, हा नाही विश्वनाथ, हा नाही त्र्यंबकेश्वर. तर ह्याला लिंगच नाही आहे, फक्त नागच आहे. हे बघा, हे मी म्हणजे व्यवस्थित फोटो वगैरे काढून घेतले. तिथे होते सगळे पाय वगैरे पडत होते, तर मला व्यवस्थित फोटो वगैरे काढता आले नाहीत. जर मी गेली नंतर कधी आम्हाला म्हणजे वेळ मिळाला, आम्ही जर गेलो तर मी व्यवस्थित व्हिडिओ करून तुम्हाला म्हणजे डायरेक्ट असं तिथेच बोलून वगैरे दाखवेन असं वाटल्यास. पण तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकताय 12 ज्योतिर्लिंग जी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत खरं तर. तर खूप छान वाटलं इथे गेल्यानंतर, मन प्रसन्न झालं, छान दर्शन घेतलं, फोटोज काढले. आणि हां, मला इथे एक हे वाटलं की हे बघा, हे मी जे कपाळाला लावले त्याला विभीत बोलतात. तर इथे मुंबईमध्ये ते नसतं विभीत, पण गावी आमच्या प्रत्येक महादेवाच्या मंदिरात विभीतचं असं मोठंच्या मोठं हे असतं, तर ते आम्ही लावायचो शाळेत वगैरे जायचं तेव्हा. अच्छा ठीक आहे. तर हा आहे म्हणजे हे आहे थिएटर. तर इथे लिहिलेलं, इथे भरपूर शो दाखवले, पण आम्ही आतमध्ये जाऊन जेव्हा चौकशी केली तर तिथे कमी शो होते, कमी म्हणजे रात्रीचा एकच शो होता. तर मग आम्ही ठरवलं की बघू आपल्याला जर सॅटर्डे संडे वेळ मिळाला तर आपण नक्की जाऊ. जवळच्या जवळ थिएटर झाले, नक्की भेट द्या, खूप छान आहे. अजून आम्ही आतमध्ये तर गेलो नाही, गेलो तर नक्की व्लॉग करू. Thank you. आता आपण भेटूया नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much, support करा.